रिपब्लिकन पक्षाचा हा पहिलाच मेळावा. आमचे भगवान भालेराव हे आमचे शहराचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी हा भव्य मेळावा या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ ठेवला होता आणि या मेळाव्याला जो प्रतिसाद आहे तो बघितल्यानंतर या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांना प्रचंड अशा पद्धतीचं बहुमत मिळेल अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्हाला देश मजबूत करायचा आहे, समाजामध्ये फूट पाडायची नाही. पण एका बाजूला इंडिया आघाडी जी आहे, इंडिया आघाडी समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. राहुल गांधी एका बाजूला भारत जोडो यात्रा काढतात आणि दुसऱ्या बाजूला भारताला तोडण्याची भूमिका मांडत असतात. त्यामुळं या जी इंडिया आघाडी आहे, या इंडिया आघाडीला जी इंडिया आघाडी म्हणजे गवंडी आघाडी आहे, त्याला हरवण्यासाठी आम्ही सगळे मैदानात उतरलेलो आहोत. आणि जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष आहे, बाबासाहेबांच्या विचाराचा पक्ष आहे, हा पक्ष महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या बाजूने आणि देशामध्ये एनडीएच्या बाजूने, मोदी साहेबांच्या बाजूने उभा आहे. आणि आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे की आम्ही जो नारा दिलेला आहे, अब की बार मोदी सरकार, अब की बार चारसो पार, त्यामुळे आम्हाला नक्की चारशे पर्यंत जागा मिळतील अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे.